खऱ्या अर्थानं परवाच्या दिवशी साखरवाडीमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये श्रीमंत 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 आणि श्रीमंत एवढाच गजर त्यांचा चालू होता. खऱ्या अर्थानं माझ्यासारखा एखादा सामान्य चळवळीतला कार्यकर्ता आपल्याला विचारतो, दादा एक म्हण आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपली अवस्था काय झाली? 1.5 लाख मताने आपलं सीट त्या ठिकाणी पडलेलं आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये आपण 50,000 मताने पिछाडीवर आहात आणि या ठिकाणी त्याची कारणं आपण शोधा. खऱ्या अर्थानं फलटण खंडाळा तालुक्यामध्ये श्रीमंत रामराजे साहेबांनी एकही गाव नीरा देवघर डोंबलकवडीच्या पाण्यामुळे त्या ठिकाणी एकही गाव पाण्याविना ठेवलेलं नाही. हा टँकरमुक्त तालुका आहे. आपल्या तालुक्यामध्ये सुपा परगणा आपण म्हणतो त्या ठिकाणची 25 गावं आजही पाण्याविना कोरडवाहू आहेत. हे आपलं अपयश आहे. आणि निश्चितपणानं श्रीमंत रामराजांची जी बुद्धी आहे, त्यांचं चातुर्य आहे, त्यांना जी 2000 साली संधी मिळाली, कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून राज्याच्या वाट्याचं पाणी अडवण्याचं काम रामराजे साहेबांनी केलं. आता आपल्याला ते पाणी तो सुपा परगणा सुपीक करण्याच्या करता आपला डोळा आमच्या पाण्यावर आहे, आपला डोळा उजनीच्या पाण्यावर असतो. बाह्यांना सगळं माहित आहे, आदरणीय खासदार साहेब आहेत. खऱ्या अर्थानं नीरा देवघरचं जे बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी जाणार आहे त्यामध्ये 3 TMC पाणी वाचणार आहे. ते पाणी फलटण माळशिरस तालुक्याच्या वाट्याचं पाणी आहे आणि ते पाणी पळवण्याचा घाट परवा या ठिकाणी आलेल्या सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घातलेला आहे. तसं त्यांनी त्या ठिकाणी ठराव करून राज्याचे जलसंपदा मंत्री दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची सही झालेली आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला तो संघर्ष अटळ आहे. म्हणजे पाणी पाणी पळवलं पळवलं सांगणारी आणि पाणी पळवणारी आता ही सगळी टोळी एकत्र आलेली आहे आणि ही आपल्याला विकास विकास नावाच्या भूलथापा घालून या ठिकाणी खोटी आश्वासनं देऊन आपली मतं लुटण्याच्या करता आली आहे. खरं तर गेल्या 13 वर्षापूर्वी या देशामध्ये भूलथापांचा पाऊस पाडून सत्तांतर झालं. 15-15 लाखाचं प्रत्येक घरामध्ये पैसे मिळणार हे स्वप्न दाखवलं आणि खऱ्या अर्थानं तो 15 लाखाचा प्रवास आपला 1500 वर आलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही शेतकरी कष्टकरी ग्रामीण भागातील आम्ही माणसं आहे. 2014 साली दुधाला 24 रुपयाचा दर होता, त्यावेळेला गोळीचं पोतं 700 रुपयाला होतं आणि भुशाचं पोतं 600 रुपयाला होतं. आजही दुधाला तेवढाच दर आहे, परंतु गोळीचं पोतं 1800 रुपयाला आहे, भुशाचं पोतं 1400 रुपयाला आहे. ही खंत आमच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षापूर्वी कापसाला भाव 10 ते 12 हजार रुपये क्विंटल होता. कापसाला ज्या वेळेला 10-12 हजार रुपये क्विंटल 14 साली भाव होता, त्यावेळेला खऱ्या अर्थानं कापूस वेचण्याच्या करता मजुराला 3 रुपये किलो दर होता.
त्यावेळेला मजूर आनंदाने 3 रुपये किलो दराने कापूस वेचायचा, कारण त्याला 60 रुपये लिटरचं पेट्रोल आणि 400 रुपयाचा गॅस मिळायचा. आज परिस्थिती वेगळी झाली. आज कापसाला 8,000 रुपयाचा दर आहे, कापूस वेचणीसाठी 12 रुपये किलोचा दर आहे आणि 2014 साली 540 रुपयाला असणारं डीएपीचं पोतं आता 1440 रुपयाला झालेलं आहे. त्या काळी असणारा पेट्रोलचा 60 रुपयाचा दर आता 110 रुपये झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं कसल्याही प्रकारची दूरदृष्टी नसणारी ही मंडळी सत्तेत जाऊन बसलेली आहे. शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक आपण बघितलेली आहे. तो आता ट्रेलर झालेला, पिक्चर बाकी आहे. खऱ्या अर्थानं ह्या मंडळींना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मताची कडकी निर्माण झाल्यामुळे आता बहीण लाडकी झालेली आहे. आणि हे फक्त पुतना मावशीचं प्रेम आहे, असू द्या. खरं तर दादा, तुम्हाला जर खरीच बहीण लाडकी असती तर तुमच्या अंगा खांद्यावर खेळणाऱ्या सुप्रियाताईंना, तुमच्या हाताला धरून पहिलं पाऊल टाकणाऱ्या सुप्रियाताईंना घरात बसवण्यासाठी एवढी पराकाष्ठा तुम्ही केली असती का? आणि म्हणून जो नाही झाला काकांचा तो नाही होणार फलटणकरांचा, एवढंच डोक्यात ठेवा. निश्चितपणानं शरदचंद्र पवार साहेबांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वृक्ष लावला, त्याचा वटवृक्ष निर्माण झाला. ह्या मंडळींनी स्वतःच्या स्वार्थासाठी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या सगळ्या लफड्याच्या माध्यमातून ही मंडळी पळून गेली. परंतु तुम्ही साहेबांच्या मागे, शरद पवार साहेबांच्या मागे, रामराजे साहेबांच्या मागे तुम्ही सगळे भक्कम आहात आणि त्यामुळं उद्याच्या काळामध्ये घाबरण्याची गरज नाही. खऱ्या अर्थानं शरदचंद्र पवार साहेबांची दूरदृष्टी आपण पहा. 31 वर्षापूर्वी महिला धोरण राबवणारे पवार साहेब आहेत. देशाच्या तिन्ही दलामध्ये महिला भगिनींना त्या ठिकाणी समाविष्ट करून घेण्याचा निर्णय करणारे पहिले संरक्षण मंत्री म्हणजे पवार साहेब आहेत. महिला बाल विकास खात्याची स्थापना देशामध्ये पहिले स्थापना करणारे आदरणीय पवार साहेब आहेत. त्याचबरोबर महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% वाटा देणारे पवार साहेब आहेत. शेतकरी कष्टकऱ्यांना ऐतिहासिक अशी 72,000 कोटीची कर्जमाफी देणारे पवार साहेब आहेत. त्यामुळं निश्चितपणानं तुम्ही कितीही या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करा, आमच्यावर तुम्ही कायमच दादा सापत्नपणाची वागणूक आम्हाला दिलेली आहे. तुमच्या बस स्टँडला तुम्ही त्या ठिकाणी 100 कोटी रुपये देणार आणि आम्हाला 5 कोटी रुपये देणार. आता वेळ थोडा आहे खरं तरी T20ची मॅच आपली चालू आहे, परंतु निश्चितपणानं आपण कारखानदारीवर बोलला. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. कारखाना चळवळीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पैशासाठी याही कारखान्यावर मागच्या 2 महिन्यापूर्वी सुद्धा आलो होतो. खरं तर जे 2021 साली आता इथं झालंय कसं, करून गेलाय दाढीवाला आणि भोगायचं आलंय मिशीवाल्याला. मागच्या प्रशासनाने जो उद्योग केलेला आहे, जो कारखाना बुडवण्याचं पाप केलेलं आहे, निश्चितपणानं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सन्मानजनक आदराने वागवण्याची ही मंडळी काम करतायत. 2021 साली मी आंदोलन केलेलं आहे आणि त्यावेळेला NCLTच्या बाहेर जाऊन रामराजे साहेबांनी सांगितलं, NCLTच्या बाहेर जाऊन पैसे देणार. 11.5 कोटी रुपये 2021ला दिले. उर्वरित पैशासाठी आम्ही 2 महिन्यापूर्वी गेलो होतो. त्या ठिकाणी कारखाना प्रशासनाने आम्हाला सांगितलं, एकही नया पैसा आम्ही शेतकऱ्यांचा ठेवणार नाही. अशी मंडळी एका बाजूला आणि कारखाना देशोधडीला लावून ऐतिहासिक साखरवाडीची बाजारपेठ बंद पाडण्याच्या ह्याच्यावर आलेली मंडळी एका बाजूला. त्यामुळे आता आपण डोळसपणाने निर्णय घ्यायचा आहे. मला आता या ठिकाणी सांगितलं गेलं की कारखान्याचे कर्मचारी आणि या भागातील शेतकरी अजितदादा साहेबांच्याकडे गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी व्यथा मांडल्या. अजितदादांना आव्हान केलं, दादा हा कारखाना आपण चालवावा, चालू करावा. या ठिकाणच्या कामगारांना आणि शेतकऱ्यांना तुम्ही विचारा. त्या ठिकाणी अजितदादांनी सांगितलं, ते डबडं माझ्याकडे घेऊन येऊ नका. म्हणजे जी आपली अर्थवाहिनी आहे, आपल्या पंचकृषीची, आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा निर्माण करणारा हा कारखाना आहे, त्या कारखान्याला तुम्ही डबडं म्हणून संबोधता. आणि मग शालिनीताई पाटलांचा जो 21,000 सभासदांचा त्या ठिकाणी कष्टावर, त्यांच्या पैशावर उभा केलेला कारखाना तुम्ही अडचणीत आणला. शालिनीताईचा कारखाना त्या ठिकाणी देशोधडीला लावून तो कशा प्रकारे आपण घेतला. आणि एकदा तुम्ही माळेगावचा सोमेश्वरचा दर चांगला आहे सांगताय, आनंद आहे. मी शेतकऱ्याचा पोरगा, दर मिळालाच पाहिजे, पण एकदा छत्रपती कारखान्याचा दर सांगा, एकदा जरंडेश्वरचा दर सांगा, एकदा दौंड शुगरचा दर सांगा, अंबालिकाचाही दर जाहीर करा आणि मग तुम्ही जनतेला खरं काय आणि खोटं काय हे कळू द्या. उद्याच्या 20 तारखेला आपले उमेदवार आमदार दीपकराव चव्हाण साहेबांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. कुठलीही मनामध्ये शंका कुशंका निर्माण न करता या तालुक्याचे नेते आदरणीय रामराजे साहेबांचा त्या ठिकाणी रामराजे साहेबांच्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. क्रमांक 1 ला आपलं चिन्ह आहे आणि त्या क्रमांक 1चं बटन दाबून सातारा जिल्ह्यामध्ये क्रमांक 1च्या लीडने निवडून देण्याच्या करता आपण सगळेजण कामाला लागूया आणि जास्तीत जास्त मताने दीपकराव चव्हाण साहेबांचा विजय साकार करण्यासाठी आपण झटूया. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.